तरतूद करू शकते का, करू का करणार आहे?
माझ्या माहितीप्रमाणे वित्त खात्याने सांगितलेलं होतं की हे शक्य नाही, अशी योजना करू नका, या योजनेत अंमलबजावणी होणं शक्य नाही. बरेचसे त्यांची निरीक्षणं होती, त्यांचा विरोध होता, पण वित्त विभागाचा विरोध डावलून या ठिकाणी काही अर्थसंकल्पात योजना घालण्यात आल्या आणि आता त्याची अंमलबजावणी करत असताना या राज्यातल्या आदिवासी विभागाचे पैसे आणि मागासवर्गीयांच्यासाठी सामाजिक न्याय विभागाचे जे पैसे असतात ते पैसे डायव्हर्ट करण्याचं काम सध्या चालू आहे. ठीक आहे, पण मला असं वाटतं की हे सरकार हे फार मर्यादित दिवसांसाठी आपल्याला हे काम करायचं असं समजून काम करते, त्यामुळं पुढचे चाळीस एक दिवस आता त्यांच्या हातात आहेत. आणखीनही अशा मोठ्या मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे.
सर, महाविकास
भारत हे संघराज्य आहे. या देशात जे कराच्या वाट्याने संपत्ती एकत्रित येते, पैसा एकत्रित येतो, त्याचं वाटप वित्त आयोगाच्या प्रमाणे, फॉर्म्युलाप्रमाणे केलं जातं. मग काही राज्यांना त्यातला सहा टक्के वाटा मिळतो, सात टक्के मिळतो, साडेसात टक्के मिळतो, काही अकरा टक्के, जी मागासलेले राज्य आहेत त्यांना तेरा टक्क्यापर्यंत जातो. असं जरी त्यामुळं देशातले बजेट मांडताना या पद्धतीनेच पैसे वेगळ्या योजनेच्या मार्फत त्या त्या राज्यांना मिळायचे. ही पहिली स्वातंत्र्यानंतर किंवा फायनान्स प्लॅनिंग कमिशन आणि फायनान्स वित्त आयोग, फायनान्स कमिशनचे डिसिजन्स सुरू यायला झाल्यानंतरची गोष्ट आहे, ज्या ज्यामध्ये केंद्र सरकारने स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी बिहारला आणि आंध्र प्रदेशला आउट ऑफ वे जाऊन मदत केली. म्हणजे एवढं ब्लॅटंट म्हणजे तुम्ही काय करायचं ते करा, आम्ही यांना पैसे देणार, हे भारताच्या संघराज्याच्या दृष्टीने घातक आहे. काही संकेत देश एकसंघ ठेवण्यासाठी ठेवायचे असतात, सर्वांना समान ट्रीटमेंट द्यायची असते, याचं भान देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ठेवायचं असतं. हे सगळे भान ठेवून दोन राज्यांना मदत केली, Maharashtra च्या तोंडाला पानं पुसली, Maharashtra च्या तोंडाला पानं पुसली. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री सांगतात यादी करून की एवढे एवढे पैसे आले, पण त्यातही माझ्याकडे यादी आहे की मागच्या वेळेपेक्षा त्यात बऱ्याच ठिकाणी पैसे कमी आले. M E T P three मी अर्थमंत्री होतो नव्याण्णव साली, तेव्हापासून एम सत्त्याण्णव सालापासून M E T P one plan होता, नंतर M E T P two झाला, आता M E T P three. ते पैसे येणं स्वाभाविकच आहे, ठरलेलेच आहेत.
त्यात त्यात काही वेगळं काही हे नाही, द्यावंच लागतं. बज-, एव्हरी बजेट केंद्र सरकारला ते पैसे द्यावे लागतात, आपल्यालाही आपल्याकडून बजेट द्या. त्या योजनांचे पैसे बेरीज करून तुम्ही जर Maharashtra ला सांगायला लागला की हे पैसे आले तर ही Maharashtra ची दिशाभूल आहे.
पाटील साहेब, पाटील साहेब, Maharashtra मध्ये मागच्या दो एक दीड वर्षापासून दोन समाज झुंजत आहेत, मराठा आणि ओबीसी.
सर
एकीकडे हे होतंय, दुसरीकडे राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा बेरोजगारांचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत. असं असताना हे प्रश्न मांडण्यामध्ये आता केंद्रातलं आपलं अधिवेशन सुरू होतं, राज्यातलं अधिवेशन झालं, विरोधी पक्ष कुठं कमी पडतोय का असं वाटतंय का, की फक्त या आरक्षणाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवली आणि ते त्याचा फायदा विरोधी पक्षाला झाला म्हणून आपण शांत राहणार आहोत? काय विरोधी पक्ष कमी पडताना दिसतो?
Maharashtra ची विधानसभा ज्यावेळी चालू होती त्यावेळी Maharashtra च्या विधानसभेत विरोधी पक्षाच्या वतीने काही स्पेसिफिक आरोप उदाहरणं देऊन करण्यात आले, पण एकाही आरोपाचं उत्तर मंत्री देऊ शकले नाहीत, त्यांनी उत्तर देण्याचं टाळलं. त्यामुळं मग डांबर घोटाळा आहे रत्नागिरी जिल्ह्यात झालेला, कोविडचा घोटाळा तिकडं सातारा जिल्ह्यात झालेला आहे, असे काही आरोप विरोधी पक्षनेत्यांनी, मी असेन, पृथ्वीराज चव्हाणांनी असतील, आम्ही सगळ्या विरोधी पक्षाच्या आमदारांनी केलेले आहेत. आता केंद्र सरकारने बजेट मांडलेलं आहे, त्याच्यावर Maharashtra चे जे खासदार भाषण करतायत ते बघा ना, त्या ठिकाणी अतिशय उत्तम मतं मांडण्यात आलेली आहेत आणि ती बघितली तर विरोधी पक्ष कुठेही कमी पडत नाहीये. आणि Maharashtra त जे वातावरण आहे त्या Maharashtra तल्या वातावरणात पूर्वी आम्ही सर्वे केलेला होता, त्यावेळी आमच्या असं लक्षात आलं की केंद्र सरकारबद्दलची नाराजी आहे ती नाराजी याच्यापेक्षा जास्त राज्य सरकारवर जनतेची नाराजी आहे. त्यामुळं या निवडणुकांमध्ये Maharashtra त फार मोठा फटका महाविकास आघाडीच्या समोर उभे राहणारे जे विका महायुतीचे आमदार आहेत त्या सर्वांना बसेल. मराठवाड्यात तर मी असं ऐकलं की भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उभा राहायचं का अपक्ष उभं राहायचं असा विचार मराठवाड्यात आमदारकीचे इच्छुक लोक करायला लागलेत अशी माझी माहिती आहे.
सर
राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या अपात्रतेचा प्रश्न जे आहे सुप्रीम कोर्टात प्रलंबित, त्याच्यावर आता एकोणतीस तारीख मिळाली आहे पुढची. काय वाटतंय, तारीख न्याय देण्यासाठी फार विलंब होत आहे का आणि किती आशावादी आहात तुम्ही त्या निर्णयाकडे? कसं
खरं विलंबच झालेला आहे, कारण फार वर्ष दीड वर्ष होऊन गेलं या घटनेला. खरं म्हणजे लोकशाहीची बूज राखायची असेल तर Maharashtra त आमचं सरकार पडल्यानंतर शिवसेना फुटलेली होती, त्यावेळी शिवसेनेच्या संदर्भातले निकाल महिन्याभरात देऊन विषय संपवायला पाहिजे होता, पण दुर्दैवानं तसं झालं नाही. आता आमचा पक्ष त्यानंतर फुटला, त्यानंतर आम्ही कोर्टात गेलो, आता तारखा लागायला लागल्या, बघू काय होतंय पुढं.
सर उद्धव ठाकरे.
करायला पाहिजे तसं मला वाटतं.
संभाजीनगरच्या पालकमंत्री पदावरून महा भाजप नाराज आहे असं कळतंय. अतुल मंत्री माजी मंत्री अब्दुल साहेब यांनी उघड नाराजी बोलून दाखवली. समन्वय आहे का असं वाटतं तुम्हाला महायुतीमध्ये शेवटच्या दोन तीन महिन्यामध्ये? अब्दुल सत्तार
हा, मग
अब्दुल सत्तार यांना संभाजीनगरचं पालकमंत्रीपद मिळालं, त्याच्यावर भाजपनं उघड नाराजी व्यक्त केली आहे. समन्वय आहे का उरलेल्या दोन तीन महिन्यात महायुतीमध्ये असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही उघड नाराजी भारतीय जनता पक्षाने व्यक्त केली, पण अधिकार तर एकनाथ शिंदेंचा आहे ना. एकनाथ शिंदेंचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाने स्वीकारलेलं आहे, त्यामुळं नाराजी व्यक्त करण्याच्या पलीकडे ते तरी काय करणार. सत्तारच त्या ठिकाणी पालकमंत्री राहणार, ते बदलू शकत नाही. त्यामुळे तेवढे दोन महिने आता आहे सत्ता, त्यात सोसावे लागतील सत्तार.
शिवसेनेकडून जसं उद्धव ठाकरे यांचं बॅनर लावण्यात आलं आहे, त्या भावना आहेत.
कार्यकर्त्यांचा उत्साह असतो. शेवटी आपण महाविकास आघाडी एकसंघपणाने लढावी या प्रयत्नात आम्ही सगळे आहोत. आमच्यातल्या कुणालाही मुख्यमंत्री होण्याची घाई नाही. आम्हाला घाई आहे ते भारतीय जनता पक्ष प्रणित हे Maharashtra तलं सरकार घालवण्याची आणि Maharashtra ला उत्तम सरकार देऊ आम्ही. हा जो गोंधळ मागच्या काही वर्षात या लोकांनी करून ठेवला आहे, प्रचंड भ्रष्टाचार सर्व ठिकाणी फोफावला आहे, या सगळ्याला बाजूला करून एक पारदर्शी आणि जनतेच्या विश्वासाची विश्वासार्ह ठरणारं सरकार आम्हाला द्यायचं आहे. आम्ही एकत्रित बसून योग्य ते निर्णय या संदर्भातले घेऊ.
बैठकीत तसा काय फॉर्म्युला ठरला सर मुख्यमंत्री पदासंदर्भात?
अजून बैठक झालेली नाही आणि तुम्हाला मी आभार कसे तुमचे मानावेत हेच मला कळत नाही की सारखे तुम्ही मुख्यमंत्री पदाचे उमेदवाराबद्दल प्रश्न विचारताय, म्हणजे आमचा मुख्यमंत्री होणार याची खात्री तुम्ही वारंवार देताय, याबद्दल तुमचे आभार.
वेळापूर्वी विधान केले की महायुती राज्यामध्ये एकशे पासष्ट जागा जिंकेल. तुम्हाला काय वाटतं महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स कसा असेल आणि किती जागांचा टोटल तुम्हाला अपेक्षित आहे निवडणुकीत?
कसं आहे, तुम्हाला चारशे पारची स्टोरी माहिती आहे ना, तसं हे आहे. ते एकशे पासष्ट म्हटल्यावर ते भारतीय जनता पक्ष चिडेल हसन मुश्रीफांच्यावर. दोनशे पारचा नारा द्यायचा होता, पण हे एकशे पासष्टवरच थांबले आहेत, म्हणजे काठावर आहेत. याबद्दल मी त्यांचे आभार मानतो की जरा तरी काठावरची भूमिका त्यांनी घेतली. आमच्या महाविकास आघाडीची संख्या एकशे पंच्याहत्तर पेक्षा पुढे जाईल, त्यात मला काही शंका नाही. मी लोकसभेच्या वेळी पण राईट फ्रॉम the beginning सांगत होतो की आमच्या तीस बत्तीस जागा निवडून येणार. पहिल्यापासून मी बऱ्याच ठिकाणी मुलाखती अशाच दिल्या, त्यावेळी सगळे म्हणायचे कशावरून म्हणता, तर एकदा साधारण Maharashtra ची नाडी कळायला लागली तर निर्णय काय ते कळतो. त्यामुळं आम्हाला तीस बत्तीस जागा निवडून येतील हे सुरुवातीपासून वाटायचं.
महायुतीचं एकशे पासष्ट जागांचं आहे. काल राज ठाकरेंनी मेळावा घेतला, त्यांनी सांगितले दोनशे पंचवीस जागा ते लढवणार आणि Maharashtra मध्ये सत्ता मिळवणार.
कोण?
राज ठाकरे.
राज ठाकरे दोनशे पंचवीस जागा लढवणार. ठीक आहे, काय लोकशाही आहे, प्रत्येकाला हा अधिकार आहे. पण आता आपल्या स्वतःच्या पक्षासाठी लढायचं का दुसऱ्यांसाठी पक्ष मतं फोडण्यासाठी लढायचं, हा ज्याचा त्याचा चॉईस आहे. दुसऱ्यांची सेवा करायला रणांगणात जर कोणी उतरणार असतील तर त्यावर आपण काय बोलणार?
परभणी जिल्ह्यातल्या ज्या चार विधानसभा आहेत, जागा वाटपासंदर्भात काही झालंय का चार विधानसभाच्या संदर्भात?
जागा वाटपाची चर्चाच नाही, आता होईल या आठवड्यात दोन आठवड्यात.
सर.
अब्दुल सत्तार यांना पा- संभाजीनगरचं पालकमंत्रीपद मिळालं, त्याच्यावर भाजपनं उघड नाराजी व्यक्त केली आहे. समन्वय आहे का उरलेला दोन तीन महिन्यात महायुतीमध्ये असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही उघड नाराजी भारतीय जनता पक्षाने व्यक्त केली, पण अधिकार तर एकनाथ शिंदेचा आहे ना. एकनाथ शिंदेचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाने स्वीकारलेलं आहे, त्यामुळं नाराजी व्यक्त करण्याच्या पलीकडे ते तरी काय करणार? सत्तारच त्या ठिकाणी पालकमंत्री राहणार, ते बदलू शकत नाही. त्यामुळे तेवढे दोन महिने आता आहे सत्ता, त्यात सोसावे लागतील सत्तार.
शिवसेनेकडून जसं उद्धव ठाकरे यांना